नमस्कार मंडळी, majbolimarathinews या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. ladaki bahin yojana ही बहिणींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी योजना आणि गाजलेली अशी योजना दोन हजार चोवीसमध्ये ठरलेली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा ज्या महिलांकडे आधार कार्ड असेल तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी योजना जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. अशी योजना जी आहे ती केंद्र सरकारद्वारे सुरू झालेली आहे, ज्यामध्ये जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला आता दहा हजार रुपये मिळणार आहे. आधार कार्ड असणाऱ्या महिलांना दहा हजार रुपयाचा मेसेज येणार आहे आणि जर तुमचं खातं पोस्टात असेल तर तुम्हाला पंधरा हजार रुपये मिळणार आहे. मोबाईलवर दोन मिनिटाच्या आत अर्ज करून खास लाडक्या बहिणींसाठी आधार कार्डवर दहा हजार रुपये मिळणारी एक योजना सुरू झाली. पोस्ट ऑफिसात खातं असणाऱ्या महिलांसाठी तर अत्यंत मोठी न्यूज आहे. पंधरा हजार रुपये त्यांना मिळवायचे आहे, तर ते कसे मिळवायचे आहे त्यामुळे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी मोबाईलवरती तुम्ही फॉर्म कसा भरायचा आहे, तुम्हाला पैसे कसे मिळणार आहे, लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता अर्जंट सुरू करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. त्यानुसार राज्यातील तब्बल अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींना आता देव पावला आहे, कारण आता लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता तर मिळेल, पण ज्या महिलांकडे आधार कार्ड आहे तर त्यांना आता दहा हजार रुपये लगेच मिळणार आहेत. सोबतच आधार कार्ड आणि पोस्टात खातं असणाऱ्या महिलांना पंधरा हजार रुपये मिळणार आहे. हे मिळवण्यासाठी मोबाईलवर एक छोटासा फॉर्म कसा भरायचा आहे याची माहिती देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात येईल, कारण की ही केंद्र शासनाची योजना आहे. लाडक्या बहिणींसाठी आज तीन खुशखबर आलेल्या आहे, तीन आनंदाच्या घोषणा झालेल्या आहेत, पण एक थोडीशी वाईट बातमी देखील आहे, ती देखील मी तुम्हाला जाण सांगणार आहे. हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, लगेच सातव्या हप्त्यासाठी देवा भाऊंनी त्यांनी जे वेळापत्रक दिलेलं आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने कसे पैसे येतील याची माहिती मिळेल. पण आधार कार्डवरचे पैसे लगेचच लगेचच येण्यासाठी तुम्हाला मोबाईलवरून अगदी तीस सेकंदामध्ये कसा फॉर्म भरायचा आहे, पोस्टातले पंधरा हजार मिळवण्यासाठी कसा फॉर्म भरायचा, संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे ती देणार आहे. बघा, सुरुवात करूया एका वाईट बातमीने. लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट जी आहे की चार हजार लाडक्या बहिणी काल काय झालेलं आहे, चार हजार लाडक्या बहिणींनी काय केलेलं आहे, स्वतःहून अर्ज केलेले आहे. स्वतःहून ला लाडक्या बहिणींनी एक अर्ज केला आणि त्या अर्जामध्ये काय केलेलं आहे, त्या महिलांचं पूर्ण राज्यातून कौतुकसुद्धा होत आहे. त्यांनी काय केलं आहे की लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आता पहा, लाडकी बहीण योजनेचे तुम्ही जर पैसे जर मिळवले असतील तर आतापर्यंत तर तुमच्यासाठी ही बातमी खूप महत्त्वाची आहे, कारण की पुढे आता एकवीसशे रुपये मिळणार आहे आणि आधार कार्डवर तुम्हाला दहा हजार आणि पोस्टामध्ये खातं असेल तर पंधरा हजार कसे मिळणार. पण त्याआधी चार हजार महिलांनी स्वतःहून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म रद्द केले आहेत. बघा, सरकारने मागच्या वर्षी एक सूचना दिली होती, त्या योजनेमध्ये जर तुम्ही पात्र नसाल तर तुम्ही स्वतःहून तुमचे अर्ज रद्द करा, जर केले नाही तर दंड वसूल केला जाईल, कारवाई होईल, दंड आकारला जाईल, छाननी करण्यात येईल. पण आता महिलांनी स्वतःहून चार ते पाच साडेचार हजार महिलांनी स्वतःहून तिथून आपला अर्ज जो आहे तो कट करून घेतला आहे. कालच त्यांनी आमचा अर्ज रद्द करा, आम्हाला लाभ नको अशी माहिती दिलेली आहे आणि याची माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. बघा, ladaki bahin yojana या ज्या महिला आहेत त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. तुम्ही जरी पात्र नसाल तर तुम्ही अर्ज काढून घ्या, कारण की आता पहा लाडकी बहीण योजनेचा हप्ता एकवीसशे रुपये लगेच होणार आहे. उद्या कोणते जिल्हे असणार आहे वेळापत्रक सविस्तर देण्यात आलेला आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमचा काय प्रॉब्लेम झाला आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. पण सगळ्यात मोठी आनंदाची बातमी की आधार कार्डवर तुम्हाला दहा हजार रुपये लगेच कसे मिळणार आणि पोस्टात जर खातं असेल तर पंधरा हजार रुपये कसे मिळणार, संपूर्ण सविस्तर डिटेल माहिती तुम्हाला देणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला आता सरकारने काय सांगितलंय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हप्ता जो आहे तो हप्ता मिळवण्यासाठी बँकांना एक आदेश देण्यात आलेले आहे. तो आदेश म्हणजे आता तुम्हाला दोन कागदपत्र जमा करावे लागतील. ज्या महिलांकडे ही दोन कागदपत्र, दोन डॉक्युमेंट्स असतील ती चेक करूनच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहे. पहा, तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल, हे दोन कागदपत्र जे आहेत ते महत्त्वाचे असणार आहे. महिलांच्या अकाउंटमध्ये तुम्ही पैसे जमा करू नका असं बँकांना आदेश देण्यात आलेला आहे. जोपर्यंत तुम्हाला हे दोन कागदपत्र मिळणार नाही, महिला त्या दाखवणार नाही, तर तोपर्यंत ही आधार कार्ड आणि दहा हजार ते पंधरा हजार रुपये कसे मिळणार आहे, कशा पद्धतीने मिळणार आहे याविषयीची देखील आणखी एक आनंदाची गुड न्यूज तुमच्यासाठी आलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहा हजार आधार कार्डवर जे आहेत ते तुमच्या याच्या व्यतिरिक्त आहेत, हप्त्यांच्या व्यतिरिक्त आहेत. सोबतच पोस्टातले पंधरा हजार जे आहेत ते सुद्धा तुमच्या हप्त्या व्यतिरिक्त आहेत. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला जर हप्ता मिळवायचा असेल तर आता सगळ्यात आधी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याविषयी आपण सगळ्यात महत्त्वाची माहिती घेणार आहोत, कारण की सरकारने आदेश दिलाय बँकांमध्ये हे पैसे येणार आहेत. उद्या कोणते जिल्हे असणार आहे ताबडतोब समजून घ्या. बँक खात्यात कधीही तुम्हाला आत्ताच्या क्षणातही मेसेज येऊ शकतो, अजून एक तासाने मेसेज येऊ शकतो, म्हणजे कधीपर्यंत मेसेज येऊ शकतो. पण जर का तुमचं यादीमध्ये अपात्रतेच्या यादीमध्ये जर नाव नसेल तर अपात्रतेच्या यादीमध्ये जर नाव के केलं गेलं असेल तर त्यांचे अधिकार जे आहे ते आपल्या कलेक्टर साहेबांकडे असतात. तुमचं नाव पात्र यादीत आहे का अपात्र यादीमध्ये ते कसं जाणून घ्यायचं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आजचे कोणते सहा जिल्हे आहेत, उद्या कोणते बारा जिल्हे असणार आहे, पण ते पण आपण या व्हिडिओमध्ये जाऊन जाणून घेणार आहोत. पण सर्वात प्रथम सर्वांनीच कमेंटमध्ये सांगायचं आहे, आतापर्यंत आपल्याला सरकारकडून किती पैसे आलेले आहे, लाडकी बहीण योजनेचे किती पैसे तुमच्या अकाउंटला जमा झालेले आहे. बघा, या सहा जिल्ह्यांमध्ये वाटपही सुरू झालेलं आहे. तुम्हाला आधार कार्डवरती दहा हजार रुपये आणि त्याचबरोबर पंधरा हजार रुपये जबरदस्त अशी योजना, सगळ्यात मोठी योजना जी आहे ती सुरू झालेली आहे. बातमी अजून समजू आधी समजून घ्या तुम्ही की पंधरा हजार कसे मिळवायचे आहेत, दहा हजार कसे मिळवायचे आहेत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो सुरू झाला आहे, पण ज्या महिला शेतकरी आहेत आता तो कोणालाही नाही मिळणार. मग का चार हजार महिलांनी अर्ज मागे घेतले याविषयी संपूर्ण सविस्तर समजून घ्या, अन्यथा काय होईल, तुमच्यावरही कारवाई जी आहे ती केली जाईल आणि तुमचे पैसेसुद्धा परत रिटर्न घेतले जातील. शेतकरी महिला आहे, ज्या सरकारी नोकरीतल्या महिला आहेत किंवा ज्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे, तर त्या महिलांनी काय केलं आहे, आता स्वतःहून अर्ज देऊन हा जो अर्ज आहे तर तो लाभ बंद करावा म्हणून अर्ज दिलेला आहे. ज्या महिलांच्या घरात फोर व्हीलर आहे, लक्षपूर्वक ऐका, आता निकष जे आहे ते काय होते. ज्या महिला मग निकष जे आहे ते त्यांनी पाळले नाही आधार कार्डवरती आणि आपल्याला त्याचबरोबर पंधरा हजार रुपयेसुद्धा मिळणार आहे. पण काही महि बहिणींनी निकष जे आहे ते पाळलेले नाहीत आणि त्यांनी स्वतःहून आपले अर्ज जे आहेत ते मागे घेतलेले आहे. आर टी ओमधून विभागाकडून सुद्धा ही पडताळणी सुरू सुरू झालेली आहे. पण महिलांनी स्वतःहून अर्ज भरून टाकला की आम्हाला लाभ नको आणि त्या महिला ज्या आहेत त्यांचा अख्खा महाराष्ट्र जे आहे ते कौतुक करत आहे. तुम्ही देखील पुढाकार घ्या, कारण की पहा, तुम्ही जर दोन तीन योजनांचा लाभ घेत असाल, दुसरा निकष आहे दोन तीन योजनांचा लाभ म्हणजे ज्या शेतकरी महिला आहे, ज्या पी एम किसान सन्मान निधीमध्ये आहेत, ज्या नमो शेतकरी लाभ घेत आहे, ज्या निराधार योजनेचा लाभ घेत आहे, म्हणजे त्यांना महिन्याकाठी दोन हजार तीन हजार रुपये दर महिन्याला कुठल्या तरी योजनेच्या अंतर्गत येत आहेत. तर त्या महिलांना खूप मोठी चेतावणी त्यांनी देखील दिलेली आहे. आपण होऊन स्वतःहून जो अर्ज आहे तो देऊन टाका लवकरात लवकर. तिसरी गोष्ट, मग आता मग आधार कार्डवर दहा हजार रुपये तुम्हाला नक्की मिळणार आणि पोस्टामध्ये खातं असेल तर पंधरा हजार रुपये बिलकुल मिळणार नाही, म्हणजे मिळणार मिळणारच नाही. तुम्ही लगेच पहा. दुसरी गोष्ट आहे की बघा की ज्या महिलांच्या घरामध्ये सरकारी नोकरदार किंवा मग ज्या महिला स्वतः नोकरीला आहेत, आयकर दात्या आहेत, काही काही महिला, तर त्यांनी देखील लवकरात लवकर अर्ज भरून टाका. चार हजार महिला ज्यांनी लगेच अर्ज करून सांगितलेलं आहे की आमचा अर्ज रद्द करा, पूर्ण महाराष्ट्रातून त्यांचं कौतुक होतंय आणि कदाचित जर तुम्ही लवकर हे काम केलं नाही तर तुमचं कौतुक तर बिलकुल होणार नाही, पण कदाचित कारवाई नक्कीच होऊ शकते, आधीचे पैसे वसूल होऊ शकतात. त्यामुळे अर्जंट हे काम करा. सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणजे दहा हजार रुपये दहा हजार आधार कार्डवरती पोस्टामध्ये खातं असेल तर अतिशय महत्त्वपूर्ण माहितीला आपण सुरुवात करूया. हर्षोल्लासित झाल्या असतील महिला. अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी महिलांसाठी आहे. देव पावलेला आहे. देवाभाऊंनी केलेली घोषणा जी आहे, भाजप सरकार जे आहे तर ते महिलांसाठी खूप जबरदस्त काम करत आहे आणि अशा काही गोष्टी ज्या आहेत तर त्यासुद्धा देत आहे. पंचवीसशे रुपये काही सरकार जे आहे ते उत्पन्न सॉरी आपल्याला महिन्याला देणार आहे. तर महाराष्ट्रात आपले लाडके देवाभाऊ भाजप सरकारचे जे मुख्यमंत्री आहेत ते देखील आपल्याला पंचवीस हजार रुपये देऊ शकतात. पण आधार कार्डवर दहा हजार रुपये कसे मिळवायचे ते लक्षपूर्वक ऐका. आता ज्या महिलांचं खातं या पोस्टामध्ये आहे पंधरा हजार, पण मग कसे मिळतील तेही सांगणार आहे. पोस्टामध्ये दहा हजार अधिक पंधरा हजार म्हणजे तब्बल पंचवीस हजार तुम्हाला मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आधार कार्डवर दहा हजार रुपये मिळवण्यासाठी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला करायची आहे. पहा, तुमचं जे बँक खातं आहे तुम्ही उघडले, त्या बँक खात्यामध्ये काय करायचं आहे एकदा चेक करा. त्याचं पासबुक घेऊन त्या पासबुकमध्ये चेक करा की जनधन खातं आहे का. जनधन जर हे खातं असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये लगेच मिळणार आहे. तुम्हाला एक छोटीशी प्रक्रिया करावी लागेल, पण त्यासाठी तुम्ही चेक करा तुमचं खातं जर स्टेट बँकमध्ये असेल, इंडियन बँकमध्ये असेल, I D B आयमध्ये असेल, इंडियन ओव्हरसीज बँक असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेचं खातं तुमचं आहे, तुम्हाला रिटर्न रिटर्न कमेंट देखील तुम्ही करणार आहात. जर ते खातं जनधन खातं असेल आणि जनधन असेल किंवा जनधन जरी नसेल तरीसुद्धा ते खातं जे आहे त्याच्यावरती आपल्याला तुम्ही जायचं आहे बँकेमध्ये. बघा, तुमचं स्व कोणत्याही बँकेचं खातं असू द्या, जाऊन लगेच विचारा. ते जर ध जनधन योजनेमध्ये तुम्हाला ते कन्वर्ट करता येत असेल तर ते करा. त्या ठिकाणी तुम्हाला खात्यामध्ये शून्य रुपये जरी असले तरीसुद्धा हे पैसे सरकारकडून दिले जाणार आहे. तुम्ही हे दहा हजार रुपये साधारणतः वा वापरू शकता. एक प्रकारे कर्ज जे आहे ते तुम्हाला <clears throat> दिलं जातं, तुम्ही नंतर हे भरायचं आहे, पण ते शून्य रकमी कर्ज असतं ते तुम्ही कधीही भरू शकता. दुसरी गोष्ट, पोस्टात जर खातं असेल तर पोस्ट ऑफिसची खास महिलांसाठी एक सन्मान निधीची योजना आहे, तर ज्यामध्ये जर ही गुंतवणूक योजना आहे, अर्थात ही एक गुंतवणूक योजना आहे, तर ज्यामध्ये जर तुम्ही दोन लाख रुपये <clears throat> जर गुंतवले तर त्या ठिकाणी त्या तुम्हाला एका वर्षामध्ये तुम्हाला पंधराशे रुपये व्याज म्हणून त्या ठिकाणी मिळत असतात. पण पोस्टामध्ये देखील तुमचं जनधन खातं असेल त्यावर देखील दहा हजार रुपये ओव्हरड्राफ्ट जे आहे ते तुम्हाला मिळेल. अधिक जर तुमच्याकडे असतील दोन लाख रुपये तर खास महिलांसाठी जो आहे पोस्टाची, तर हिच्या अंतर्गत तुम्हाला वर्षाचं व्याज पंधरा हजार म्हणजे दोन हजार रुपये जे आहेत तर ते मिळू शकतात. अशा प्रकारे ही एक विशेष योजना आहे. तर अशा अंतर्गत हे पैसे मिळणार आहे. तुम्ही लवकरात लवकर ही योजना काय आहे, अपात्रतामध्ये निकषात बसत असाल तर नक्कीच ते जे आहे ते करून टाका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.